Kolhapur महापालिकेत शिपाई पदावर कार्यरत असलेल्या मीना मगदूम या महिलेचा आज अपघाती मृत्यू झाला. मुलासोबत दुचाकीवरून महापालिकेकडे जात असताना महाद्वार रोडवर तोल जाऊन पडल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. उपचारासाठी सी पी आरमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं, मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. जुना राजवाडा पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. Kolhapur आतील संभाजीनगर इथं राहणाऱ्या मीना मगदूम या महापालिकेत शिपाई पदावर कार्यरत होत्या. आज सकाळी मुलगा अक्षयसोबत त्या दुचाकीवरून कामावर जात होत्या. दरम्यान दुचाकी महाद्वार रोडवर आल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला, त्यामुळे त्यांनी हातातील छत्री उघडली. दरम्यान वाऱ्यामुळे छत्री उलटी झाली. छत्री सावरण्याचा प्रयत्न करताना तोल गेल्यानं दुचाकीवरून त्या रस्त्यावर पडल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. नाकातून रक्तस्राव होऊ लागल्यानं मुलगा अक्षय यानं रिक्षातून त्यांना सी पी आरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यांच्या पश्चात दोन मुलगे आणि एक मुलगी असा परिवार आहे.